नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. वृद्ध आणि अपंगांना तहसील कार्यालयात तासन तास हेळसांड, प्रशासनाचे दुर्लक्ष, संजय गांधी योजना लाभार्थीची थट्टा. संजय गांधी निराधार योजना ही गरजू वृद्ध व अपंग नागरिकांसाठी असलेली सरकारची महत्वाकांक्षी योजना. मात्र अंबड तहसील कार्यालयात या योजनेच्या DBT verification प्रक्रियेमुळे लाभार्थ्याचा प्रचंड हेळसांड सुरू असून प्रशासन मात्र नेहमीप्रमाणे डोळेझाक करत आहे. अंबड तालुक्यातील विविध गावांमधून येणारे वृद्ध अपंग लाभार्थी तहसील कार्यालयात दिवसा अखेरपर्यंत रांगेत उभे राहतात. गर्दीचे कोणतेही नियोजन नाही, बसण्याची सोय नाही, पिण्याच्या पाण्याची, शौचालयाची व्यवस्था अपुरी. अशा हालाकीच्या परिस्थितीत या लाभार्थ्यांचे वेळ, श्रम खर्च करूनही सन्मान सेवा मिळत नाही. ग्रामपंचायत एकलहरेचे सदस्य गजानन पुंजाराम मुळे यांनी दिनांक 15 जुलै 2025 रोजी तहसीलदाराला दिलेल्या निवेदनात या गंभीर बाबीकडे लक्ष वेधून त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार प्रशासनाने जर याकडे तातडीने लक्ष दिले नाही तर हे सामाजिक अन्यायाचे तोंड आहे. योजना आहे गरजूसाठी, पण त्रास मात्र गरजूंनाच. नागरिकांच्या प्रमुख तक्रारी: गर्दी, नियंत्रणाचा अभाव, अपंग व वृद्धांसाठी बसण्याची सुविधा नाही, तपासणीची प्रक्रियेत विलंब, कर्मचारी अपुरे, पिण्याच्या पाण्याची व शौचालयाची सुविधा अपूर्ण. गजानन मुळे यांनी जिल्हा अधिकारी कार्यालयाकडेही एक प्रत पाठवून हस्तक्षेपाची मागणी केली आहे. आता या तक्रारीनंतर प्रशासन जागं होतं की नेहमीप्रमाणे कागदोपत्री कारवाई करून हे प्रकरण दाबलं जातं, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
मागील काही दिवसापासून तहसील कार्यालय अंबड येथे संजय गांधी निराधार विभागाच्या मार्फत लाभार्थ्यांची DBT पोर्टलद्वारे पडताळणी चालू असल्याने या ठिकाणी तालुक्यातील भरपूर लाभार्थी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करत आहेत. परंतु तहसील कार्यालयाकडून या गर्दीचे कुठल्याही प्रकारचे नियोजन करण्यात आलेले नाही. त्यामुळे लाभार्थ्यांमध्ये वादाचे प्रमाण वाढत आहे. तसेच यामध्ये निराधार, अपंग, वृद्ध, विधवा महिला असल्याने त्यांना बसण्यासाठी तहसील प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची सुविधा करण्यात आलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी त्यांची भरपूर मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे. तरी माननीय तहसीलदार साहेबांनी याविषयी उपाययोजना कराव्यात याबाबत निवेदन दिले असून त्या अनुषंगाने त्यांनी योग्य ती कारवाई करावी अशी त्यांना मी विनंती केली आहे.
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड. असाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.